नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. थेट संगमेश्वर स्टँडमधून सकाळचे 8 वाजलेत आणि संगमेश्वर स्टँडमध्ये यायचं कारण थोड्या वेळात समजेल तुम्हाला. तर सगळी आपले भाऊ आलेत, गाडी लागली इकडे डावखोल, संगमेश्वर फुणगूस डावखोल. कुठे थांबलेत बघायला लागेल. मुंबईतनं आलेत डायरेक्ट. चिपळूण रत्नागिरी. कुठे थांबलेत काय माहिती, कॉन्टॅक्ट करायला लागेल. तर इकडं थांबलेत मार्केटला, मला वाटलं प्लॅटफॉर्मवर थांबलेत स्टँडवर. हे सगळे मंडळी आले एका खास कारणासाठी. नमस्कार नमस्कार, काय बोलताय?
लोक आलो.
कुठं मी स्टँडवर शोधतोय तुम्हाला. ओ गावाला नो, नमस्कार नमस्कार.
हो नमस्कार नमस्कार. हाय, कुठे तुम्ही?
काय मार्केट फिरताय? हां होय होय, चल वर, इथं वर चल.
खूप लेट केला तुम्ही आम्हाला आणायला.
गाडी आली, डावखोलची गाडी निघाली. तर आज ॲक्च्युली खास कारण असं ते तुम्हाला मी पुढे एका शॉपवर सांगतो. गाड्या बऱ्याच निघत आहेत. तर गावातून आहे ना बोलेरो घेऊन आलो आहे. बारकू मानकरी पुढे बसलेत. नमस्कार मंडळी, तर सर्व भाऊ आपले मुंबईतून आलेत, गावातून पण आम्ही आलो आहे. तर ह्याचं कारण असं की आपलं हनुमान मंदिर पण बांधायचा विचार आहे, तर थोडीफार आजूबाजूची मंदिरं पाहायची आहेत आणि त्याच्यानंतर मग घरी जायचं आहे. तर आज आपण आलो आहे धामणी गावच्या ग्रामदैवत मंदिरामध्ये, आई वाघजाई देवीच्या मंदिरामध्ये आलो आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, संगमेश्वर तालुक्यातील एक सुंदर असं गाव धामणी. आणि आमच्या ताई दिलेल्या आहेत इकडे, म्हणजे वाडीतील बऱ्याचशा बहिणी इकडे धामणी गावामध्ये दिलेल्या आहेत. तर हे मंदिर पाहण्यासाठी आपण आलो आहे. आतमध्ये छान अशी वाघजाई देवीची मूर्ती आहे आणि नवीनच बांधकाम दिसतंय, छान बांधकाम झालं आहे. तर इकडे गावोगावी अशी मंदिरं असतात आणि इथे छान म्हणजे काय माहिती आहे का, कौलं आहेत, कौलारू आजूबाजूने सगळा वापर केलेला आहे कौलांचा. आणि गावची मंदिरं ॲक्च्युली कौलारू छप्पर असेल ना तर बघायला अजून छान वाटतात. चला, आत्ता धामणीतून आपण आलो आहे श्री चंडिका देवी मंदिर शिंदे आंबेरी. शिंदे आंबेरीची पालखी भेट खूप बघण्यासारखी असते होळीमध्ये. तर आज मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलो आहे, दर्शन घेऊन घेऊया, मंदिर पण बघूया. थोडंफार मंदिराचं काही रिनोव्हेशनचं काम वगैरे सुरू आहे. साधारण मला वाटतं हे 17-18च्या आसपास हे मंदिर बांधलेलं आहे.
परिसर एक नंबर आहे, मोठा परिसर आहे मंदिराचा. खालून काय नदी आहे की भातशेती आहे? भातशेती आहे. खाली पूर्ण इकडे भातशेती आहे खालच्या बाजूस. आणि हे मंदिर, चला दर्शन घेऊया पहिलं.
मार्बल मसाला आपल्या पण.
पावसाने आज चांगली हजेरी लावली आहे, म्हणजे रात्रीपासून पाऊस आहे आणि आता पण मध्ये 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 पाऊस येतोय. थोडा वेळ पडेल आणि मग निघून जाईल. शांत पाऊस आहे. हा बघा काय
मला म्हणतेच करतो मग काय मी घाबरलो.
तो खेळायला बघतोय.
खेळायला बघतोय तो.
हा.
मी घाबरलो सांगतो काय.
<laughs> शिंदे आंबेरीतून आता परत हायवेला आलेला आहे आणि इथे तुरळ हरेकरवाडीचं श्री गणेश मंदिर आहे. आपला हा मुंबई गोवा हायवे लालपरी चालले बोरिवलीला, देवडे साखरपा बोरिवली. आणि समोर मंदिर बघताय ना, सुंदर मंदिर आहे, संदेशच्या गावचं मंदिर तुरळमधलं. तर आता ह्या मंदिरात पण जाऊया, बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मंदिर पण बघून घेऊया. ट्रॅव्हल्सवाल्यांसाठी हे खास मंदिर, म्हणजे इकडच्या बऱ्याचशा ट्रॅव्हल्स जातात तर इथे नारळ देऊन पूजा केली जाते, अगरबत्ती वगैरे लावल्यानंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होते.
समोरचं हे मेन आहे. हे मेन आहे काय?
होय, जी स्वयंभू मूर्ती बोलतात ती ही.
वेगळा रस्ता पहिला बघा रस्ता झाला असा डांबरीचा नंतर झाला ह्याचा कोब्याचा, आता नवीन झाला आहे तो मध्ये झाला.
हां हां होय
रोज एका माझं तो माणूस सांगित होता मला तेव्हा, मला माहिती नाही तेव्हा आम्ही जन्मलेलो होतो का नव्हता आम्हाला माहितीच नाही.
हां हां
तर त्यानं विचारला, तो इथे गेला, इथं मोठा आंबा होता, बघितला असेल कधी, बघितला का नाही?
नसेल बघितलं. हां
मोठा आंबा होता तो, तिथनं अशा कोबा व्हायला म्हणजे अशा दगडी नेऊन अशा टाकीत होतो. म्हणजे असा मोठा हा फाशान आहे ना, तसं मोठं असं फाशान होतं.
हां हां
ते फाशाना उचलून दगड ना, तर त्याला ओंकार झाले म्हणजे स्वयं गणपती म्हणून.
हां हां हां
म्हणून त्याने साहेबाला आपल्या फोन केला, सांगितलं मी एवढी लहानशी मूर्ती बांधतोय, असं असं माझं झालंय.
बोल. हां ओके.
त्याने हे बांधले ते आणि मग त्याच्या नंतर पण आम्ही बांधलेलं होता नाल्याचं दादा
हां अच्छा, म्हणजे ॲक्च्युअल मंदिर हे म्हणजे ते स्वयंभू बोलतात का?
हा सर्व मग घेतलेलं आहे त्या ह्याच्यात या मूर्तीमध्ये उतरलेलं, मग इथं स्थापन केली.
जीर्णोद्धार केला मग.
हा
अच्छा अच्छा, तुम्ही या गावचेच काय?
हा या गाव पुजारी पुजारी आहे परशुराम हरेकर.
होय काय, पुजारी आहेत काय? अरे काय, मुंबई गोवा हायवेला कधी तुरळच्या बाजूला येत आहे तर इकडे हे मंदिर आहे ना, गणेश मंदिर, स्वयंभू मंदिर आहे. तर इकडे ही पहिली मूर्ती जी पाषाणातली मूर्ती आहे, ॲक्च्युअल मूर्ती ती इथे आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो, तर तिकडे जीर्णोद्धार केल्यानंतर आतमध्ये मूर्ती बसवण्यात आलं आहे. मंदिरात दर्शन झालं आणि आज म्हणजे आज नाही, सूरजचा बड्डे झाला आहे. हां, तर सर्वजण आज एकत्र आहोत. तर to you Happy birthday dear Suraj, happy birthday to you. वा, खास मुंबईवरून आलेत गावाला केक बर्थडे करायला, ते पण खास गणपती बाप्पाच्या मंदिरात.
बड्डे करायला खास तुरळला, बड्डे करायला खास तुरळला आले.
भारी, काय योगायोग आहे. चला केक खाऊन घेऊया आणि मग पुढे जाऊया. मस्त मंदिर आहे, छान एकदम, व्ह्यू वगैरे छान आहे. बऱ्याच वेळा हे मंदिर पाहिलं आहे, पण आज पहिल्यांदाच आलो या मंदिरामध्ये खरं तर दर्शन घ्यायला. हो, आजूबाजूला स्पेस आहे आणि मेन तर कसं आहे, डायरेक्ट निसर्गाच्या सान्निध्यात आहे. हे बघा, बाजूला एक कचरा वगैरे केलेला आहे आणि पाठी मस्त असं जंगल आहे. खैराचं झाड आहेत, भरपूर खैर आहेत. चला थोडंसं फिरलेलं आहे, मंदिरं पण बरीचशी बघितली आणि आता नाश्ता करतोय खास बड्डे बॉय कडून. सूरज thank you. हां, thank you.
Thank you, thank you.
हां हां, सूरजकडून खास मिसळ, बड्डेची पार्टी, मिसळ पाव.
Sir, thank you so much. हा.
या होय, आभारी आहे.
जय हनुमान मित्र मंडळ आभार आहे.
टेस्ट आहे का? हां, मस्त मस्त आहे.
अप्रतिम आहे.
अप्रतिम.
पान रसा अनलिमिटेड.
या खायला या, मिसळ पाव खायला या.
अनलिमिटेड आहे हा.
पाऊस पडतोय मस्त बाहेर. इथे 4 द्या. किट्टू स्नॅक्स ना हो, किट्टू स्नॅक्स. हां, कडवई नाका, कडवई नाक्याजवळ किट्टू स्नॅक्स बेटकर ना.
कडवई नाका, बेटकर.
मस्त नाश्ता होता, म्हणजे मिसळपाव मस्त होता. तर चहा वगैरे पितोय. कधी इकडे आलात ना तर नाश्त्यासाठी खास कडवईवरून आतमध्ये रोड गेला, त्या रोडलाच लागून आहे, म्हणजे हायवेच्या बाजूलाच. बाहेर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. मस्त होतं, मजा आली.
Snacks corner.
Kittu, Kittu snacks corner, Sahyog.
हां, Betkar,
तुमचं नाव कसं?
एकनाथ बेटकर, सहयोग एकनाथ बेटकर.
अच्छा, एक नाव मुलग्याचं नाव आहे तुमच्या.
हां, मुलाचं नाव आहे सहयोग एकनाथ
अच्छा, ओके. तर इथे आहे ना, हा बघा समोर मुंबई गोवा हायवे आहे. तर हा कडवईला जातो ना, तर आतमध्ये तिथे आल्यानंतर इथे तुम्हाला शॉप्स आहेत बरीचशी. ब्रिजवरून आल्यानंतर लगेच इकडे डाव्या बाजूला हे शेट आहेत काय?
सेट आहे.
<laughs> ऐका, हां
दादा, जेवणाची पण ऑर्डर घेतली जाते, व्हेज नॉन व्हेज.
होय ना,
आधी म्हणजे 1-2 तास जर आधी सांगितलं ना तरी आपण घेऊ शकतो.
हां तरी घेतात. ओके.
इथं आता आमच्या इथं आहे ना, 20 दिवस, 20-25 दिवस पिक्चर चालू होता, तिथे ऑर्डर होते.
हां हां, ते याच्या कडवईला शूटिंग होती ना, इथे तुरलला पण होती थोडीशी.
कडवई, तुरल.
कडवाईला होती, परत श्रमसाफल्य ढाबा आहे तिथं होती, गडेकरवाडीत होती, लग्नाची वगैरे तिकडे घेतलं मी.
हां होय होय होय, हां हां, राईट.
ते आपले अरुण नलावडे.
हां माहिती आहे, ते झालेलं आहे, बघितलं ते.
हा.
चला thank you, बरं वाटलं, मजा आली. चला तर चला, नाश्ता झाला आहे. तर निघूया आता, गावीच जाऊया बहुतेक. आता मध्ये काय एखादं मंदिर बघितलं तर बघू, नाही तर गावी जाऊ थेट. चला मंडळी, थोडासा संगमेश्वरचा फेरफटका, म्हणजे आसपासची मंदिर वगैरे पाहिलेत आणि बघूया. मंदिर ॲक्च्युली बांधायचं, आपलं हनुमान मंदिर आहे ना, ते बांधायचं आहे, त्यासाठी थोडीशी हालचाल चालू आहे. तर बघूया. सर्व मंदिरं बऱ्यापैकी बऱ्यापैकी मंदिरं बघितली आणि मंदिराच्या बहाण्याने जरा दर्शन पण झालं. तर आता घराकडे आलो आहे, तर जेवूया जरा मस्त. गावाला आता माशांची काही कमी नाही. हा पिसलांडी मासा आईने फ्राय केला आहे, इकडे मळे मासे आहेत शिजवलेत, आणि हे काय खडस, छोटा खडस मासा आहे, तो पण फ्राय केलेला आहे. असं मस्त दुपारचं जेवण आहे, त्या मंडळी जेवायला या. चला, मस्त दुपारचं जेवण झालं. ॲक्च्युली झोप आले भरपूर, पण दुपारनंतर ॲक्च्युली आपल्याला मुंबईला निघायचं आहे. तर म्हटलं जरा घराजवळचं एक अपडेट देऊन जातो. यावेळेस जास्त काही व्हिडिओज करता आले नाही, कारण काल आलो होतो, घराच्या कामामध्ये होतो, आणि त्याच्यानंतर आज सकाळी जर आपलं वाडीच्या कामासाठी गेलेलो मंदिर बघण्यासाठी वगैरे, तर ते बघून झालं आहे आणि मग आज निघतो. मी शनिवार रविवार अशी 2 दिवसाची ट्रिप होती, त्यामुळे जास्त काय थांबता आलं नाही. फक्त हा अपडेटवाला ट्रिपचा व्हिडिओ आहे. काल पण थोडंसं अपडेट दिला आणि आज आता नेमकं पुढचं काम काय करायचं आहे त्याचा अपडेट असणार आहे. आता शनिवार रविवार शनिवार रविवार अशी छोट्या छोट्या ट्रिपच कराव्या लागणार, म्हणजे कामाचं पण काय लोड येणार नाही. तर आता इकडे बेर वगैरे झाले, पावसाची लोकं आता वाट बघतायत, म्हणजे लावणीला सुरुवात करतील. आता ह्याच्यामध्ये फोड झाले आणि ह्याच्यामध्ये बेर झाले. डिफरन्स तुम्हाला कळतोय की नाही माहिती नाही. इकडे बघाल ना आता, तर अजून एक नांगरणी झाल्यानंतर हे असं दिसतं. तर ही आपली पाठची माळी. तर इथले जे सामान होतं बऱ्यापैकी कडप्पा मार्बल वगैरे सगळं ते आतमध्ये घेऊन गेलेले आहेत. आणि ह्या बाजूला इकडे लाकडं आहेत, कौलं आहेत थोडीफार. ही किचनची मार्बल आणि कडप्पा वगैरे. आणि घराकडे आलो आहे. कॅमेऱ्यामध्ये बऱ्याच जणांचे मध्ये कमेंट आलेली की ब्लॅक ब्लॅक दिसतंय, म्हणजे आतमध्ये अंधार वाटतोय. तर तसं काही नाही आहे, कॅमेऱ्यामुळं तुम्हाला तसं वाटतंय ते. आणि ही आपली पाठची पडवी छान अशी पडवी झाली आहे बघा. तर इकडे चूल असेल आपली या बाजूला, आणि जेवण वगैरे बनवण्यासाठी एक छान असं ठिकाण झालेलं आहे. म्हणजे काय टेन्शन नाही आता, मोकळं जागा वाटते आता. या बाजूला इकडे भिंत घातले, ते बऱ्याच वेळा बोलत होतो मी इकडे भिंत घालणार आहे, तर भिंत पण घालून झालेली आहे. आणि इकडे सगळ्या रूमला आता PCC झालं आहे. ते PCC झाल्यानंतर त्याच्यावरती लादी वगैरे करायला बरं. आता इकडे आपण कोबा करणार आहे आणि या बाजूला आतमध्ये सगळे लादी वगैरे लागेल. या लेवलचं ॲक्च्युली आपल्याला सगळं करायचं आहे. तर ही लेवल मेंटेन एकदा झाली की त्याच्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला टाकीसाठी वगैरे जागा करायची आहे.
आणि इकडे हे सगळं लागलेलं आहे ग्रिल वगैरे. तर इकडे ही देवाची रूम, इकडे आपण थोडंसं उंच केलं आहे बघा, एक फाळी लावून थोडंसं उंच केलं आहे, म्हणजे देवाची रूम थोडीशी उंच राहील. आणि हा आपला हॉल. तर आता आहे ना PCC सगळ्या रूमचं करून झालं आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे की हे जे आहे ना हे एक टेम्पररी एक बनवलेलं आहे. तर इकडे वरती दिसतंय तुम्हाला टोचे मारलेत, तर हे टोचे मारून झालेत. आणि इकडे दिसतंय का तुम्हाला टोचे मारून झालेत. आणि हे बघा टोचे मारून घेऊन आपल्याला प्लास्टर वगैरे व्यवस्थित करायचं आहे. तर हे 3 रॉड आहेत ते दिसतात ना 3, तर ते आपले फॅन्सचे आहेत, तर ते पण खाली खेचून घ्यावे लागतील. हे बघा, तर असं सगळं आता एक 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 काम चालू आहे गावाकडचं. आता पुढे येईन तर मला वाटतं वरचं प्लास्टर झालेलं असेल, कारण आता 5-6 दिवसात थोडीफार कामं होतील. वरचं प्लास्टर झालेलं असेल किंवा काम चालू असेल. आणि त्याच्यानंतर मग खालचं प्लास्टर, ही जी चौकटी वगैरे आहे त्या सगळ्या बनवण्याचं काम सुरू होईल. तर फक्त आहे ना सगळ्या रूममध्ये चांगला उजेड आहे. आता हॉलमध्ये पण मजबूत उजेड आहे, असं काय वाटणार नाही तुम्हाला. आता ऊन जेव्हा बाहेर पडतं ना तेव्हा समोर समजतं, एकदम बाहेरच काळोख असेल तर मग काय काळोख राहणार. फक्त हीच एक रूम अशी आहे ही वाली, त्याच्यामुळे थोडंसं कसं आहे कमी उजेडाची जी पडवी बोलू शकतो ती हीच आहे. बाकी सगळ्या रूममध्ये व्यवस्थित व्यवस्थित हवा आहे. याची झालं काय, या बाजूने आहे जिना, त्या जिन्यामुळे आपल्याला या बाजूला विंडो नाही काढता आले, फ्रंटलाच ठेवले. तरी पण फ्रंटची विंडो बऱ्यापैकी मोठी आहे. फायनल वर्क झालं की समजेल आपल्याला किती उजेड येतोय किती नाही, पण सध्या तरी ह्या रूममध्ये थोडंसं कमी उजेड आहे. बाकी बघा हॉलमध्ये एकदम मस्त उजेड आहे, या बेडरूममध्ये तर एकदम भारी. आणि इकडे पण देवाच्या रूममध्ये पण उजेड आहे चांगला. हा बघा. आणि पाठच्या पडवीमध्ये काय प्रश्नच नाही, या बाजूला विंडो या बाजूला विंडो आहे, त्यामुळं उजेड बऱ्यापैकी आहे. आणि पाठच्या चुलीच्या पडवीमध्ये पण काय उजेडाचा काय प्रश्नच आहे, व्यवस्थित आहे सर्व. तर असं सर्व गावाकडचं मंडळी काम सुरू आहे. हवा एकदम मस्त सुटले, छान हवा वगैरे सुटलेली आहे. हे बघा दुपारची वेळ आहे, दुपारचा आता 1 वाजला आहे, 1 सव्वा 1 झाला आहे आणि मस्त हवा सुटले. ॲक्च्युली ही पडवीमध्ये हाच फील घ्यायचा आहे. दुपारचं वगैरे ना पडवीमध्ये खुर्ची वगैरे टाकून निवांत बसला की छान वाटेल, किंवा एखादा सोफा वगैरे टाकला तर झोपायचं वगैरे पण व्यवस्था मस्त, एकदम थंडगार हवेमध्ये कौलाखाली गावाकडची झोप एक नंबर.
तर पाणी वगैरे व्यवस्थित आहे, पाण्याचं काही टेन्शन नाही. आता पाण्याची सोय आपल्याकडे भरपूर आहे. आणि बाकीचे जे बांधाचं वगैरे गणित आपलं गणलं आहे ते निवांतमध्ये आता दिवाळीमध्ये वगैरे करू. ही सगळी आतली काम वायरिंग वगैरे सगळं केल्यानंतर आपल्याला आता घरामध्ये एंट्री करायची आहे लवकरात लवकर. आणि त्याच्यानंतर मग दिवाळीनंतर वरचा बांध, खालचा बांध आणि बाकीची जी काही पेंडिंग कामं आहेत ती आपल्याला दिवाळीनंतर करायची आहे. तर असं हे घराकडचं अपडेट आहे. तर चला म्हणजे आता दुपार झाले, तर बहुतेक आजच दुपारी मी निघणार आहे. बघूया, सर्व भाऊ पण आलेत मुंबईतून, तर मंदिर वगैरे बघायची पण बघून झालेत. आणि मग जर दुपारीच आता चालला विचार त्यांच्या गाडीलाच, तर बघतो वरती जातो. त्यानंतर आज निघालो तर मग आताच निघायचं आहे, नाही तर मग रात्रीला निघावं लागेल. बघूया कसं कसं होतं आहे. चला म्हणजे आता जरा घराकडे जातो, थोडा आराम करतो, त्याच्यानंतर बघूया पुढचं नियोजन कसं होतं आहे. तर सध्या तरी थांबूया. संगमेश्वरला गेलो, संगमेश्वरमध्ये आसपासची थोडीफार मंदिरं पाहिली, त्याच्यानंतर आपण आता घराकडे आलो आहे थोडंसं. तर मुंबई जाण्याअगोदर थोडंसं घराचं अपडेट दिलं आहे. सध्या असं असं काम आहे आणि येईपर्यंत बऱ्यापैकी काम झालेलं असेल. तर चला म्हणजे आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.